नमस्कार, आपणा सर्वांचे Awadhut Research YouTube चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. माझे एवढीच आपल्याला विनंती आहे की आपण आजचे पंचांग गुरुवार 16 मे 2024 हा भाग शेवटपर्यंत बघावा, जेणेकरून तुम्हाला त्याच्याबद्दल पूर्ण माहिती, संपूर्ण माहिती मिळेल आणि त्याचा तुम्हाला फायदा होईल. चला तर आता आपण ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन देऊ. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तुमची जोडी सदैव शिवपार्वतीप्रमाणे राहो ही सदिच्छा. Panchang म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण या पाच मुख्य अंगांविषयी व इतर अनेक आवश्यक गोष्टींची माहिती पंचांगात दिलेली असते. सूर्योदय, सूर्यास्त व तसेच चंद्रोदय, चंद्रास्त याबाबत माहिती देखील पंचांगात दिलेली असते. शुभ वेळ ठरविण्यासाठी, धार्मिक समारंभ आयोजित करण्यासाठी पंचांग एक मार्गदर्शक म्हणून काम करते. वैयक्तिक आणि सामुदायिक हेतूसाठी व्यक्ती, ज्योतिष पुजारी आणि धार्मिक संस्थाने यांचा मोठ्या प्रमाणावर सल्ला घेतला जातो. दिनांक 16 मे 2024, 3 गुरुवार, शकसंवत 1946, क्रोधीनाम विक्रम संवत 2081 पिंगल. सूर्योदय सकाळी 6:03 तर सूर्यास्त संध्याकाळी 7:06. चंद्रोदय दुपारी 1:15 तर चंद्रास्त सकाळी 2:08 17 मे रोजी. मास वैशाख पक्ष शुक्ल. तिथी अष्टमी सकाळी 6:22 नक्षत्र मघा संध्याकाळी 6:14, योग ध्रुव 8:23, त्यानंतर व्याघ्रात योग, करण भव संध्याकाळी 7:33, त्यानंतर कौलव करण. चंद्र राशी सिंह, सूर्य राशी वृषभ, सूर्य नक्षत्र कृतिका. शुभ समय ब्रह्ममुहूर्त सकाळी 4:36 ते 5:20. अभिजित मुहूर्त दुपारी 12:09 ते 1:01. विजय मुहूर्त दुपारी 2:45 ते 3:38. गोधूली मुहूर्त संध्याकाळी 7:05 ते 7:27. या काळात घरात केर कचरा काढणे किंवा जेवण वर्ज्य करावे, नाहीतर लक्ष्मीची नाराजी होऊ शकते. अमृतकाल दुपारी 3:33 ते 5:20. राहुकाल दुपारी 2:13 ते 3:51. गुलिककाल सकाळी 9:19 ते 10:57. यमगंड सकाळी 6:03 ते 7:41. ऋतू ग्रीष्म, अयन उत्तरायण. दिशाशूल दक्षिण, दक्षिण दिशेला जाणे शक्यतो टाळावे, गेल्यास घेतलेल्या कामात अडथळे येण्याची शक्यता. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. आपणाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करावा, हा व्हिडिओ शेअर करावा, नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. धन्यवाद.